नमस्कार. अपूर्णांक सादर करीत आहो संजय रामदासजी चिडे, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, हिमायतनगर. अपूर्णांकाच्या पुढील भागात सादर करीत आहो अपूर्णांकाची बेरीज. उदाहरण घेऊया. तीन पूर्णांक एक अंश छेद दोन अधिक दोन पूर्णांक एक अंश छेद तीन. पूर्णांका एवढे पहिले कागद घेणार आपण. पहिल्या संख्येतील पूर्णांक तीन असल्यामुळे तीन कागद घेतलेत. सोबत एक छेद दोन हा अपूर्णांक असल्यामुळे त्यासाठी आपण एक कागद घेणार. त्यानंतर दुसऱ्या संख्येतील पूर्णांक दोन असल्याने त्यासाठी दोन कागद आणि एक छेद तीन या अपूर्णांकासाठी एक कागद. अशा पद्धतीने आपण कागद घेतलेले आहेत. आता पहिल्या संख्येतील चार कागदामधील प्रत्येक कागदाचे त्याच्या छेदा एवढे आपण समान भाग करणार. जसे दोन छेद असल्यामुळे आपण प्रत्येक कागदाचे दोन दोन भाग करणार. आता या पहिल्या संख्येसाठी घेतलेल्या कागदांना आपण रंग देऊया. तीन पूर्णांक असल्यामुळे तीन पूर्ण कागदांना आपण रंग देऊया. एक दोन एक दोन एक दोन. तीन पूर्ण कागद आपण रंगवलेले आहेत. एक अंश छेद दोन म्हणजेच एक अंश असल्याने आपण फक्त एक भाग रंगवणार, असं एक. यानंतर दुसऱ्या संख्येसाठी घेतलेल्या कागदांचे आपण त्याच्या छेदा एवढे म्हणजेच तीन एवढे समान छेद भाग करणार. आता या तीनही कागदाचे तीन तीन आपण समान भाग केलेले आहेत. आता या संख्येतील पूर्णांक हा दोन असल्यामुळे दोन पूर्ण कागदांना आपण रंग देणार. एक दोन तीन एक दोन तीन. दोन पूर्ण कागदांना आपण रंग दिलेला आहे. यानंतर शेवटच्या कागदामध्ये रंग भरताना एक अंश छेद तीन म्हणजेच एक हा अंश असल्याने आपण फक्त एकच भाग रंगवणार, एक. आता यानंतर दोनही संख्येसाठी घेतलेल्या कागदाचे समान भाग करणार. जसे पहिल्या कागदामध्ये दोन दोन समान भाग झालेले आहे, दुसऱ्या संख्येसाठी घेतलेल्या कागदाचे तीन तीन समान भाग केलेले आहेत. यामध्ये छेद समान असणे गरजेचे आहेत, म्हणून आपण जो छेद लहान आहे त्याचे छेद वाढवूया. जसं पहिल्या संख्येसाठी घेतलेल्या सर्व कागदांची आपण आडवी एक रेष दिल्यामुळे चार चार समान भाग झालेले आहेत. आता दुसऱ्या संख्येमध्ये तीन समान भाग आणि पहिल्या संख्येतील कागदामध्ये चार समान भाग. आता तीन समान भागांना पुन्हा वाढवूया, त्यासाठी आपण आडवी रेषा देऊया. आता दुसऱ्या संख्येसाठी घेतलेल्या कागदांचे भाग मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा म्हणजे सहा सहा भाग झालेले आहे आणि पहिल्या संख्येसाठी घेतलेल्या कागदांचे चार चार भाग आहे. आता पहिल्या संख्येसाठी घेतलेल्या कागदांचे पुन्हा आडवी रेषा देऊन भाग वाढवूया. बघा, पहिल्या संख्येसाठी घेतलेल्या कागदांचे भाग झालेले आहे सहा आणि दुसऱ्याही संख्येसाठी घेतलेल्या कागदांचे भाग झालेले आहे सहा. अशा पद्धतीने आपल्याला छेद समान करवून घेता येईल. आता आपण रंगविलेले पूर्ण भाग मोजणार. जसं पहिल्या संख्येतील रंगविलेले पूर्ण भाग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, म्हणून एकवीस अंश छेद सहा. दुसऱ्या संख्येसाठी घेतलेल्या कागदांचे रंगवलेले भाग मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, म्हणून चौदा अंश छेद सहा. आता छेद सारखे झालेले आहेत. एकूण रंगवलेले भाग किती होईल ते आपण मोजणार. पहिल्याचे एकवीस अधिक दुसऱ्याचे चौदा म्हणजेच एकवीस अंश छेद सहा अधिक चौदा अंश छेद सहा. आता या दोनही संख्येतील सर्व कागदातील सर्व समान भाग आपण मोजणार आहोत. यामध्ये पहिल्या संख्येसाठी घेतलेल्या कागदांचे एकवीस भाग, दुसऱ्या संख्येसाठी घेतलेल्या कागदांचे एकूण चौदा भाग आपण रंगवलेले आहेत, म्हणून एकवीस अधिक चौदा आणि प्रत्येक कागदाचे समान भाग आहेत सहा, म्हणून छेद सहा. यांचे भाग आपण जर मोजले तर एकूण होतात पस्तीस छेद सहा, म्हणून या अपूर्णांकाची बेरीज होईल पस्तीस अंश छेद सहा. धन्यवाद.